वसमत तालुक्यातील तलाठी संतोष पवार हे आडगाव रणजी बुवा या गावातील तलाठी कार्यालयात बसले असता एका व्यक्तीने वादास सुरुवात केली असता त्यांनी काही काळाच्या आतच तलाठी पवार यांच्यावर मिरची पावडर टाकून चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात पवार यांना दवाखान्यात दाखल केले असता त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. यांच्या निषेधार्थ नांदेड तलाठी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जिल्हाभरातील तलाठी सहभागी झाले होते.
संघ नांदेड़ की ओर से वसमत तालुके में हमारे कलीग पवार साहब पे जो हल्ला हुआ, जिसमें उनकी मौत हुई, उसके लिए नांदेड़ की ओर से हम उसका निषेध व्यक्त करते हैं। साथ ही हम शासन से तीन प्रमुख मांगनियाँ मांगते हैं कि सबसे पहले फास्ट ट्रैक में केस चलाया जाए और उस आदमी को फांसी की सज़ा दी जाए। दूसरा, जो फील्ड पे काम करते हैं उनको प्रोटेक्शन दिया जाए। और तीसरी हमारी मेजर मांगनी ये है क्या तलाठी जो अकेले थे, कमाते थे, उनके फैमिली में से किसी एक को अनुकंपा के तौर पे उनको लिया जाए और कुछ कैश ग्रांट इमीडिएटली उनको दिया जाए। दोषियों को फास्ट ट्रैक में जाकर उनको फांसी की सज़ा दी जाए और साथ ही जो फील्ड पे काम करते हैं उन सभी लोगों को प्रोटेक्शन दिया जाए।
काल वसमत तालुक्यातील हट्टा मंडळामध्ये आडगाव रंजे या तलाठी सज्जाचे आमचे तलाठी बंधू श्री संतोष पवार हे नेहमीप्रमाणे आपलं कामकाज आपल्या सज्जावरती सज्जाच्या कार्यालयात बसून पार पाडत होते. याच वेळी तिथे एक माथेफिरू तरुण त्या ठिकाणी आला आणि ज्याचं कोणत्याही प्रकारचं काम त्या संबंधित तलाठी यांच्याकडे प्रलंबित नव्हतं, तरीसुद्धा तो त्यांच्यासोबत हुज्जत घालायला लागला आणि दोघांमध्ये थोडीशी बाचाबाची झाली आणि तेवढ्यात काही कळण्याच्या आत त्या माथेफिरू तरुणाने आमचे तलाठी बंधू संतोष पवार यांच्या डोळ्यामध्ये मिरची पूड टाकली आणि लगेच खिशातून चाकू काढून सपासप वार करायला सुरुवात केली आणि चाकूचे वार वर्मी बसल्यामुळं आमचे तलाठी संतोष पवार हे जागीच गतप्राण झाले. गावातील काही नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेऊन त्यांना पुढील उपचारासाठी परभणी येथील शासकीय रुग्णालयामध्ये हलविण्याचा प्रयत्न केला, परंतु रुग्णालयात पोहोचण्याच्या पूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं संबंधित डॉक्टरांनी त्या ठिकाणी घोषित केलं. ही अतिशय निंदनीय आणि निषेधार्ह अशी बाब आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील तलाठी संवर्ग हादरलेला आहे. सर्वांमध्ये एक भीतीचं आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, कारण त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं काम प्रलंबित नसताना विनाकारण एका तलाठ्याचा निर्घृण अशा पद्धतीनं खून त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
या बाबीचा नांदेड जिल्हा तलाठी संघ, नांदेड जिल्हा महसूल कर्मचारी संघटना, राजपत्रित अधिकारी संघटना, कोतवाल संघटना या सर्व संघटनांनी जाहीर निषेध केलेला आहे आणि त्या संबंधाने आज संपूर्ण महाराष्ट्रभर एक दिवसाचं लाक्षणिक कामबंद आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. त्यामध्ये नांदेड जिल्हा सुद्धा सहभागी आहे. आज आम्ही संपूर्ण काम बंद करत आहोत.
श्री विठ्ठल कृपा स्वस्त कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित 20 जून 2024 से 20 सितंबर 2024 तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध है। ऑफर का लाभ उठाए, जल्दी करें। हमारा पता श्रीहरिनगर, मानेवाड़ा, नागपुर। हमारा संपर्क नंबर 7666502747।